तर मित्रांनो, आता आपण आलो आहे तांबडी सुर्लाला महादेव मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. सरळ गेल्यावर महादेवाचं मंदिर आहे. तर बघूया आपण पुढे जाऊन. मित्रांनो, आता मंदिराकडे जातो आपण. तर असा सरळ रोड मंदिराकडे जातो. सध्या गर्दी कमी आहे आता. आता परत मे महिन्यात गर्दी वाढेल. मी कोकणी Harshad आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर आज आपण आलो आहे तांबडी सुर्ला, गोवा राज्यातल्या तांबडी सुर्ला महादेव मंदिरात. आता मी आणि सुमित दादा आलो आहे. 100 किलोमीटर अंतर पार करून आम्ही तांबडी सुर्ला पोचलो आहे. आता तुम्हाला मंदिरातला परिसर दाखवतो. तर मित्रांनो, फोटोग्राफी करायला इथे सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे बाहेरून फोटो काढला तर चालतो, पण आतमध्ये जाऊन मंदिराच्या गाभाऱ्यात फोटोला अलाव नाही. हे बघा, असं बाहेरून मंदिराचं नक्षीकाम. आणि हे असं मंदिराच्या परिसरातील गार्डन आणि आजूबाजूला जंगल आहे पूर्ण.
तर मित्रांनो, हे बघा, इथे बोर्ड पण लावला आहे, स्टँड के साथ फोटोग्राफी व्हिडिओग्राफी निषेध है. तर तिथे अलाव नाही आहे, बाहेरून फोटो काढू शकतो फक्त. तर मित्रांनो, हे पुरातन काळातील मंदिर, हे बघा, सुंदर पांडवकालीन मंदिर आहे. सुंदर असे नक्षीकाम केलेत. हे हा पूर्ण बाहेरून हे बघा नक्षी कशी, बाहेरचा परिसर आहे हा. तर मंदिराच्या समोर अशी छोटीशी जागा आहे, तिथे छोटीशी महादेवाची पिंड आहे, ती बघा बघू शकता. तर मित्रांनो, सगळीकडे जंगल असल्यामुळे हे बघा माकडे इकडे झाडावर बघा कसे मस्त खेळत आहेत आणि काहीतरी खात आहेत वाटतं. छोटं पिल्लू पण आहे त्यांच्याबरोबर. तर मित्रांनो, आता आपण निघालो इकडून. आता भरपूर अजून इथून तरी जंगल एरिया सोडायला भरपूर किलोमीटर अजून आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण घरच्या दिशेने जाताना आपल्याला एक नदी भेटली आहे, तर आपण तिकडे आता चाललोय. हे बघा कसं आहे, खाली नदी आहे आणि वरती येण्या जाण्यासाठी मस्त ब्रिज पण आहे. तर हे बघा, वाटतं खूप जुना ब्रिज आहे हा. हे बघा, हे बघा, या साईडला हे बघा, मस्त निव्वळ पाणी आहे. मित्रांनो, आता आपण जेवायला आलोय. आम्ही नॉनव्हेज थाली मागवली दोघांनी पण, दादाने आणि मी. हे बघा मराठा हॉटेल, मराठा हॉटेलला आलोय. नॉनव्हेज थाली मागवली आपण. आपली नॉनव्हेज थाली आले. हे बघा, अशा प्रकारे भाकरी, सुकं चिकन, अंडा कढी, कांदा, लिंबू आणि राईस आहे, सोलकढी आहे.
तांबडा पांढरा रस्सा येणार.
आता या दोन वाट्या दिल्या आहेत तांबडा पांढरा रस्स्यासाठी. बघूया आता ते वाट गरम गरम आणतील तेव्हा आपण स्टार्ट करूया खायला. ही ज्वारीची भाकरी आहे ना? ज्वारीची बाजरीची भाकरी.
बाजरी.
तर हे बघा आपल्याला सर्व करतायत. तर आता दादा बघा कसा मस्त लिंबू पिळतोय चिकन सुक्यावर. लिंबू पिळून झालाय, आता बघू कसं आहे ते दादाच सांगेल. आता आता खातोय, कसं आहे?
एकदम मस्त आहे मित्रांनो, तुम्ही पण या, भेट द्या हॉटेलला.
मग हॉटेलचं नाव?
हॉटेल मराठा.
हा, ही दादाची पहिली आठवण आहे, ही पहिल्याची लग्नाच्या आधीची आठवण. कारण दादा वहिनीला घेऊन आलेला इकडे, ह्यांच्या जुन्या ब्रांचला आलेला, म्हणजे छोटस हे होतं फक्त. आता त्यांनी मोठे हे ब्रांच खोलले. चला तर मी पण जेवतो. तर दादाने रिव्ह्यू दिलाय कसं आहे काय आहे जेवण. चला तर.
तर मित्रांनो, आता आपण आलोय घरी. हे बघा, आता टेम्पल वगैरे बघून आलो आपण, मस्त जेवण पण केलं. तर आता गाडी लावतोय दादा.
आज सुट्टी जरा फिरवायला.
चला तर घरी पोचले, बघूया वहिनी झोपली असेल आत. काल आम्ही किती 6 वाजता उठलो असेल,
बरी झोप लागते, झोपत जेवून झोप लागते.
5:30. हा बघा कसा, हा बघा पळतोय संत्रे.
4 वाजले. वहिनी झोपून उठलेली आहे.
वहिनी झोपून हे बघ, झोपेत दार उघडलं.
वहिनीचं झोपेतच आहे वहिनी अजून.
आता आपण घरी आलोय
हा.
आणि वहिनीने झोपेतच दार खोललं आपल्या. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि परत जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला.